सोशल मीडियाचा वापर आज आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. इंस्टाग्रामवरचे फिल्टर्स, फोटो, रील्स हे कधीकधी लोकांच्या आयुष्याला रंगतदार बनवतात, पण कधी त्याच फिल्टरच्या आड एक भयंकर अंधार दडलेला असतो. अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यात. 52 वर्षाची विवाहित महिला आणि 26 वर्षाचा तरुण इंस्टाग्रामवर ओळख झाली. हीच ओळख नंतर प्रेमात रूपांतरित झाली आणि कशी एका खुनामध्ये रूपांतरित झाली. मित्रांनो, संपूर्ण कहाणी जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. 52 वर्षाची महिला, वयाने प्रौढ, जीवनात स्थिरावलेली, तर दुसरीकडे 26 वर्षाचा अरुण राजपूत नावाचा तरुण तरुणाईच्या उंबरठ्यावर उभा. दोघांची भेट इंस्टाग्रामवर झाली. इंस्टाग्रामवरील एका साध्या फिल्टरमुळे ती महिला थोडी तरुण दिसत होती. आकर्षक फोटो, मेसेजेस आणि हळूहळू सुरू झालेलं चॅटिंग. सुरुवातीला केवळ मित्र म्हणून सुरू झालेली ही ओळख नंतर थेट अनपेक्षित वळण घेऊ लागली. त्या महिलेच्या आयुष्यातील रिकामेपणा, एकटेपणा, प्रेमाची आस हे सगळं तिला या तरुणाकडे खेचत होतं. अरुणसारखा देखणा, देखभाल करणारा तरुण तिच्यासाठी जणू स्वप्नवत वाटत होता. चॅटिंगमधून दोघं फोन कॉलवर आले आणि मग प्रत्यक्ष भेट. सुरुवातीला एका छोट्या कॅफेमध्ये भेट झाली, मग हळूहळू लॉजवर गुपचूप भेटी सुरू झाल्या. 26 वर्षाचा तरुण आणि 52 वर्षाची महिला या वयाच्या फरकाकडे त्यांनी लक्षच दिलं नाही. प्रेमात ते दोघेही अंध झाले होते. महिलेने आपल्या संसारातला वेळ, कुटुंबाकडचे लक्ष या नात्यामुळे कमी केलं. पैशांची उधळपट्टीही सुरू झाली. अरुणवर ती खर्च करू लागली. गिफ्ट, पैसे, महागड्या वस्तू, सगळं फक्त त्याच्यासाठी. पण प्रत्येक नात्याचा एक टप्पा येतो. जसजसा काळ गेला, अरुणला वाटू लागलं की हे नातं त्याच्या जीवनावर ओझं बनत चाललंय.
त्याला हवे होते स्वातंत्र्य, तर महिलेचं प्रेम त्याच्यासाठी श्वास घोटणारं होतं. महिलेची अपेक्षा, तू कायम माझाच राहा, माझ्याशी लग्न कर, दुसऱ्या कोणाशी नको बोलू. अरुणची अपेक्षा होती, मला स्वतंत्र आयुष्य हवं आहे, माझ्या वयाच्या मुलीसोबत संसार करायचा आहे. ही दोन्ही टोकं टकरावली, वाद वाढले, तणाव निर्माण झाला आणि मग अरुणच्या मनात एक भयंकर विचार आला. या नात्याचा कायमचा शेवट करायचाच असेल तर हिचाच अंत करावा लागेल. एका दिवशी दोघं पुन्हा भेटले. महिला खूप अपेक्षांनी त्याला भेटायला आली होती, पण अरुणच्या मनात आधीच कट रचला होता. वाद झाला, भांडण झालं. महिला रागाने त्याला काही काही बोलली आणि त्या क्षणी अरुणने आपला ताबा गमावला. त्याने महिलेचा गळा दाबला. काही क्षणातच तिचा श्वास थांबला. एकेकाळी जिच्या प्रेमात तो गुंतला होता तिलाच त्याने मृत्यूच्या हवाली केलं. मृतदेह लपवण्याचा प्रयत्न केला, पण सत्य जास्त काळ लपवता आलं नाही. पोलिसांना माहिती मिळाली, तपास सुरू झाला आणि अखेर अरुण या 26 वर्षाच्या तरुणाला अटक झाली. ही कहाणी जितकी धक्कादायक आहे तितकीच विचार करायला लावणारी आहे. सोशल मीडिया आपल्या जीवनात जोडतोही आणि फसवतोही. इंस्टाग्रामच्या फिल्टरमुळे सुरुवात झालेलं नातं, खोट्या आभासावर उभं राहिलेलं प्रेम शेवटी एका निर्दयी खुनात बदललं. वय, अपेक्षा, वास्तव हे सगळं दुर्लक्ष करून जेव्हा नाती जगली जातात तेव्हा त्यांचा परिणाम किती भीषण असू शकतो हे या घटनेतून दिसून येतं.